चला मित्रांनो, मी चाललोय आता शिवाकड. माझ्या मित्राकडे चाललोय, लई दिवसातून चाललोय, त्याच्या घरी चाललोय आता. बघा रस्ता कसा आहे आता, त्या रस्त्यातनं आपल्याला जायचंय. रस्ता काढत रस्ता काढत जायचंय आता. पुढं पाणी साचलंय बघा, मकाचे शेत बघा, इकडून मका तिकडून मका, पुढं साईडला बाजरी होती. कसं आहे वातावरण, कसं आहे चिखल, रानातलं चिखल बघा. आता आपल्याला जायचं कसं, मार्ग काढत जावं लागेल. पुढं पण चांगला रोड असावा, बघू कसं आहे वातावरण आमच्या इकडचं. पाऊस पडलाय त्यामुळं हे पाणी साचलंय. पुढं बघू आपण जाता येते का, पण आपल्याला जायचंच कसं काय करून येते जाता. चलो. हे का बरोबर चांगला रस्ता आहे ना. चप्पल नाही खराब हो आपली, नाहीतर चप्पलाचा चिखल काढावा लागेल. ही चोकाटा बघून चालायचं, कारण या गवतात साप असतात. मला मण्यार दिसला होता, मण्यारवर पाय पडणारच होता, तेवढ्यात मी पाय पुढं टाकला, नाहीतर साप चावला असता आणि मी ढगात गेलो असतो. कुठं? ढगात. त्यामुळं लक्षपूर्वक गवतातून चाललं पाहिजे.
कसं आहे वातावरण, हिरवं हिरवं गार. इकडून ऊस, इकडून ऊस, मका. कसं आहे वातावरण रानाकडचं बघा. लय दिवसातून आलो इकडं, लय दिवसातून ब्लॉग येतोय आपला. येणार आहे आता, अपलोडिंग होईल. शूट चालू आहे आता सध्याला. तुम्हाला दाखवतोय कसं आहे वातावरण रानाकडचं. आता चाललोय शिवाकड, मित्राकडं चाललोय आपल्या. एकमेव मित्र आपला, परम मित्र शिवाजी हनुमान सस्ते, त्याच्या घरी चाललोय आता. चला तर भेटू त्याच्या घरी. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.